स्वराज्याची उपराजधानी असलेल्या KOLHAPUR जिल्ह्यातील ऐतिहासिक पन्हाळगडाचा समावेश जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये होणार आहे. यावरती येत्या मे महिन्यामध्ये अंतिम निर्णय होणार अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पन्हाळगडावरती सहा मार्चला झालेल्या कार्यक्रमात केली आहे. पन्हाळगड वर्ल्ड हेरिटेजमध्ये जाणार आहे, त्यामुळे गडावरती राहणाऱ्या ग्रामस्थांनी त्याची चांगलीच धास्ती घेतली आहे. त्यामुळे ह्याच्या विरोधात पन्हाळगडावरील ग्रामस्थांनी एकत्र येत बैठक घेऊन ह्याला विरोधही दर्शवला आहे. पन्हाळगडाचा जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समावेश करण्यात येऊ नये अशी भूमिका पन्हाळवासियांनी घेतली आहे. दरम्यान ह्याबद्दल सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्याचा निर्णय सुद्धा त्यावेळी घेण्यात आलाय. युनेस्कोनं छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा गड किल्ले हे जागतिक वारसा दर्श दर्जासाठी मराठा लष्करी भूप्रदेश ह्या संकल्पनेखाली नामांकित केलेत. त्यामध्ये महाराष्ट्रातील अकरा आणि तमिळनाडूतील इथल्या एका किल्ल्याचा समावेश आहे. यामध्ये पन्हाळगडचाही समावेश आहे. पन्हाळगड हा एकमेव असा किल्ला आहे की ज्या गडावरती गेल्या अनेक वर्षांपासून वस्ती आहे. जर पन्हाळगडाला जागतिक वारसा स्थळांचा दर्जा मिळाला तर किल्ल्यावरती वस्ती राहू शकणार नाही, नवीन काम बांधकाम करता येणार नसून इथं कुठल्याही प्रकारची छोटी मोठी दुकानं सुद्धा लावता येणार नाहीयेत. तसंच गडावरील तालुकास्तरीय शासकीय कार्यालय अन्य ठिकाणी स्थलांतरित होणार आहेत. त्यामुळे इथल्या स्थानिकांनी ह्याची धास्ती घेत ह्याला विरोधही केला आहे. शिवाय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्याचा सुद्धा निर्णय घेण्यात आला आहे.
केंद्र शासनानं किंवा राज्य शासनानं पन्हाळगडाचा जो वर्ल्ड हेरिटेजमध्ये ऐतिहासिक वार जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे किंवा त्याची जी कारवाई सुरू आहे, त्यासाठी आम्ही पन्हाळ्याचे सर्व नागरिकांचं एकत्र मिटिंग घेतली आणि या गोष्टीला कडाडून आणि तीव्र विरोध करण्याचा आमचा निर्णय झालेला आहे. पन्हाळा किल्ला हा जरा महाराष्ट्रातील नाही तर देशातील एकमेव असा किल्ला आहे की जिथे मोठ्या प्रमाणात लोकसंख्या आणि इथं जवळ ऐंशी सत्तर वर्षापूर्वी इथं लोक नगरपालिका स्थापन झालेली आहे. इथं शासकीय कार्यालय तालुक्याचं ठिकाण आहे. इथं जवळ साडेतीन हजार इतकी लोकसंख्या आहे. पण हा किल्ला जर का जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश केला तर अनेक निर्बंध लादले जातील व आम्हाला इथल्या लोकांना व नागरिकांना राहण्याचं मुश्किल व बाकीच्या शासकीय कार्यालयसुद्धा हलवले जातील. या गोष्टीला आम्ही पन्हाळ्यातील सर्व नागरिक विरोध करणार आहोत. वास्तविक पन्हाळा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्यापासून जो किल्ल्यावर जी नागरिकांची वस्ती आहे, ह्या किल्ल्यावर ज्या ऐतिहासिक इमारती सुस्थितीत आहेत त्या आम्ही आम्ही व आमचे पूर्वज इथं राहिल्यामुळं आज जर का आम्हाला इथून जर का विस्थापित करणार असेल तर ह्या जागतिक वारसा स्थळात समावेश करून या किल्ल्याचं शासन नेमकं काय साधणार आहे? तर ह्या गोष्टीला शासनाला आम्ही आज या नागरिकांच्या वतीने ठामपणे सांगतोय की कोणत्याही परिस्थितीत आम्ही वर्ल्ड हेरिटेजमध्ये पन्हाळ्याचा समावेश करू देणार नाही. यासाठी आम्ही अंतिम कोणत्याही पद्धतीची लढाई लढाईसाठी आम्ही सर्व पन्हाळकर सज्ज आहोत.